गडहिंग्लज शहराला गेल्या अनेक वर्षांपासून सत्तेची संधी मिळालेली नाही. मात्र येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता दिली तर गडहिंग्लज शहराचं नंदनवन करू, अशी ग्वाही वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्या नागरी सत्कार समारंभात ते बोलत होते. नवीद मुश्रीफ यांची गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अमर मंगले यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी महेश सलवादे, हरुण सय्यद आणि किरण कदम यांनी मनोगत व्यक्त केली. दूध उत्पादकांसाठी नवनवीन योजना सुरू करणार असून म्हशीच्या दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल, अशी माहिती नवीद मुश्रीफ यांनी दिली. तसंच गडहिंग्लजमध्ये पशुवैद्यकीय दवाखाना सुरू करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. गोकुळची वाटचाल अधिक व्यापक करण्यासाठी गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान गडहिंग्लज प्रांत कार्यालयाचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. नगरपालिकेच्या उत्पन्नात भर टाकण्यासाठी रिंगरोडसाठी निधी आवश्यक आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य पुतळा शहरात उभारला पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकायला हवा, असं मत रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील यांनी व्यक्त केलं. दरम्यान राज्य सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार न टाकता बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. गडहिंग्लजला सत्ता मिळाली नाही म्हणून आम्ही गडहिंग्लजचा विकास थांबवला नाही, मात्र सत्ता मिळाल्यास अजून गतीनं विकास साधता येईल, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. गडहिंग्लजमध्ये प्रांत कार्यालय, रिंगरोडसाठी निधी मिळवणं आणि छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणं या मागण्या लवकरच पूर्ण केल्या जातील, असं आश्वासनही नामदार मुश्रीफ यांनी दिलं. कार्यक्रमाला प्रकाश पताडे, सतीश पाटील, किरण कदम, शर्मिली पोद्दार, वसंत यमगेकर, रेश्मा कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.